10/2025 रोजी ग्रामपंचायतीच्या वतीने आणि पंचायत समिती पेठ यांच्या वतीने आपल्या मशरूमचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं. त्या मशरूमचे संपूर्ण माहिती संदीप उपाडे साहेब नाशिक आणि आपण साहेब काय?
जाधव. जाधव.
हां, जाधव साहेब पंचायत समिती पेठ यांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रशिक्षण घेण्यात आलं. प्रशिक्षणासाठी मी नामदेव तुळशीराम हाडस, प्राथमिक शिक्षक, रिटायर प्राथमिक शिक्षक, माहीत पडल्यामुळं मी सुद्धा महिला बचत गटाच्या प्रशिक्षणासाठी हजर राहिलो. साहेबांनी संपूर्ण प्रशिक्षण इतकं खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडलं. त्यासाठी साहित्य काय लागेल, कोणत्या प्रकारची मशरूम तयार होईल, त्याच्यासाठी साहित्य काय काय लागेल हे पूर्ण प्रात्यक्षिक त्यांनी करून दाखवलं. बायांकडून संपूर्ण बेड भरून घेतले. बेडची कशी काळजी घ्यावी, त्याला होल किती पाडावेत, ते बेड बांधावे कसे, हे संपूर्ण त्यांनी आपल्या प्रात्यक्षिकामधून दाखवून दिले. तर मला असं वाटतं का महिला बचत गटाने याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि आपल्या भावी आयुष्यात जे अर्थार्जन आहे ते आर्थिक मदतीचा हातभार महिला बचत गटाने जास्तीत जास्त उचलावा, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.